उल्हासनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्ता निर्धार मेळावा व जाहीर पक्षप्रवेश. उल्हासनगर 3 येथील सिंधू भवनमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्ता निर्धार मेळावा व जाहीर पक्षप्रवेश आयोजित करण्यात आला होता. उल्हासनगर 141 विधानसभा क्षेत्रात वर्षानुवर्षे आळीपाळीने सत्ता भोगणाऱ्या सत्ताधारी व प्रस्थापितांनी शहरातील मूलभूत गरजांची पायमल्ली करून जनतेला धारेवर धरले आहे. या शहरात विविध अडीअडचणी आहेत. तसेच प्रस्थापितांनी वर्षानुवर्षे सत्ता भोगूनही खालील अडचणी जशाच तसे त्यात आणि त्यात वाढ होत आहे. जसे की या शहरातील रस्ते, ट्रॅफिक, बेरोजगारी, वाढती गुन्हेगारी, सेंट्रल हॉस्पिटलची दशा, भरमसाठ वाढते वीज बिल, झोपडपट्टीमधील पाणी टंचाई व रोगराई अशा अनेक समस्या दूर करण्यासाठी तसेच उल्हासनगर शहरातील जनसामान्यांना न्याय देण्यासाठी लोकनेते आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर व सम्यकचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय महेश भारतीय सर यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष उज्ज्वल रतन महाले यांच्या नेतृत्वाखाली संजय गुप्ता यांनी भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देऊन वंचित बहुजन आघाडी पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी महिला ठाणे जिल्हा माजी अध्यक्षा मायाताई कांबळे, सम्यकचे राज्य प्रवक्ते रुपेश हुंबरे, उल्हासनगर शहराचे प्रसिद्धी प्रमुख नितीन भालेराव व ठाणे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आघाडी पक्षात संजय गुप्ता यांनी जाहीर प्रवेश घेतले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आमचे उल्हासनगरचे प्रतिनिधी कृष्णा महाले यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
मैंने आपको पहले भी बताया कि मुझे गरीबों के साथ काम करना था. जो मेरा एक मिशन चल रहा था कि मानव सेवा ही माधव सेवा है, उसके तहत ही मुझे काम करना है. जो शोषित है, जो गरीब है, जो कहीं ना कहीं उनके साथ अन्याय हुआ है, उन लोगों के साथ काम करने में मुझे खुशी मिलती है. इसीलिए मैंने ये वंचित आघाड़ी का ये पार्टी चुना है और मैंने आज प्रवेश किया है.
बहुत बड़ी संख्या में उपस्थित रहे आदरणीय रेखा ताई, क्या लगता है कि आपको ये सब साथ दे पाएंगे उल्हासनगर की जनता?
ज़रूर होगी. यहाँ पर जनता बहुत त्रस्त है और यहाँ पे जो 40 सालों से सत्ता है, यहाँ पे कोई विकास नहीं हुआ है. उल्हासनगर की जनता समझ चुकी है कि अगर इन लोगों को वापस सत्ता में लाएंगे तो वापस से वही काम होगा जो पिछले 40 साल से हुआ है. विकास रुका हुआ है. यहाँ पर पूरा रिश्वतखोरी है. यहाँ पे आमदार जो काम कर रहे हैं, कहीं ना कहीं कमीशन खोरी है, उन सबको ख़त्म करने के लिए जनता के पास एक ही पर्याय है कि वो परिवर्तन करेगी।
इसी के चलते आपके जो बैनर लगे हुए के पेट में इस तरह से डर पैदा हुआ है।
देखिए, डर तो बहुत पैदा हुआ है। मेरे ऊपर झूठे केस किए जा रहे हैं, मुझे हैरेसमेंट किया जा रहा है और भी मेरे ऊपर क्या क्या परेशानी मुझे झेलना पड़ेगा। बैनर हमारे लगते हैं, तुरंत उतार दिए जाते हैं। तो ऐसी बहुत सारी परेशानियां हैं और राजनीति में तो ये सब आम बात है। डरे हुए लोग हैं, कहीं ना कहीं उनको मुकाबला से बाहर हो रहे हैं, इसीलिए ऐसी हरकतें कर रहे हैं।
अनेक ठिकाणी हा अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रस्थापित पक्षामधले कार्यकर्ते, पदाधिकारी वंचित बहुजन आघाडीकडे येत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडी हा एक सक्षम पर्याय म्हणून सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे.
त्यांची उत्तर भारतीय आहेत, तर कशा प्रकारे सांभाळून घेईन वंचित त्यांना?
कसं आहे की उत्तर भारतीय हा रोजगाराच्या शोधामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आलेला आहे आणि महाराष्ट्राच्या एकूण उद्योगधंद्यामध्ये आणि सेवांमध्ये उत्तर भारतीयाचं खूप मोठ्या प्रमाणावरती योगदान आहे आणि या उत्तर भारतीयाला एका पक्षपाताला, भेदभावाला देखील तोंड द्यावं लागतं, म्हणून त्यांचे काही विशिष्ट प्रश्न देखील आहेत. मी असं मानते की उत्तर भारतीय जो ह्या ठिकाणी आला, जो आपलं गाव सोडून या ठिकाणी उद्योगधंद्यासाठी ज्याला यावं लागतं, तो या ठिकाणचा वंचित आहे आणि महाराष्ट्रातल्या वंचिताच्या बरोबर त्याचं नातं बंधुभावाचं राहील, त्याच्याबरोबर न्याय करण्याचा, त्याला देखील या संपूर्ण चळवळीमध्ये त्यांचे जे काही हक्क आहेत ते मिळवून देण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करेल.
वरिष्ठ पातळीवर काही सांगण्यात आलेलं आहे किंवा नाही?
ते पक्षाच्या अधिकृत घोषणा होईपर्यंत या ठिकाणी मला काही जाहीर करता येणार.
संजय गुप्ता यांचा
त्यांना पदाची जबाबदारी अजूनही त्याचा काही निर्णय झालेला नाही, तर लवकरच काही त्याचं जाहीर होईल.
उपस्थित असलेली गर्दी.
हां, म्हणून तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी जमलेली आहे, कारण की दोन्ही प्रस्थापित पक्षांच्या कारभाराला जनता कंटाळलेली आहे हे गर्दीवरून दिसतच आहे.